प्रणाम आत्मवंदन. Unique Reiki Path तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे आरती का करतात. पहा, मंदिरामध्ये, शिवालयामध्ये, आपल्या घरामध्येही पूजेनंतर आपण सर्वजण आरती करतो. पण ही आरती का करतात आणि आरती योग्य पद्धतीने करण्याची वैद्यकीय पद्धत किंवा आपल्या पुराणानुसार जे सांगितलेली पद्धत आहे ती आपण इथे पाहणार आहोत. हे सर्व आपल्या धर्मशास्त्रांमध्ये लिहिलेले आहे आणि त्यानुसारच आपले जीवनाचे आचरण घडत असते. कोणतीही गोष्ट जी आपल्या अध्यात्माशी संबंधित आहे ती करताना जर त्या अध्यात्मावर लक्ष केंद्रित केले किंवा त्याचा अभ्यास करून चिंतन मनन करून केले तर ती योग्य पद्धतीने होते. त्याचपैकी आरती ही एक पद्धत आहे. सर्वच ठिकाणी आरती केली जाते, पण सर्वांना माहिती आपण आरती करतो. आरतीमध्ये जी काही आरती आपण उच्चारासहित म्हणतो, आरतीचे जे तवक असते तेही फिरवायची एक पद्धत असते, ती यामध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, तसेच माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. पहा, आरती कशी आणि किती वेळा ओवाळावी. ईश्वराच्या प्राप्तीसाठी जे काही मदतरूप आहे ते सर्व पुण्य आहे, त्यामध्येच आरती. पहा, याच्यामध्ये आहे जे काही देव आहेत त्यांचा प्रत्येकाचा एक बीजमंत्र असतो. आरती करतात तेव्हा त्यांच्या बीजमंत्रांच्या अनुसार आकृती बनवली जाते, जेणेकरून त्या देवाची कृपा स्वभाव आपल्यात येईल व त्यांच्या आभेत म्हणजे त्यांच्या ओरामध्ये आपल्या आभेचा ताळमेळ होईल आणि आपली आभा दैवत्वाला उपलब्ध होईल. म्हणून देवता, सद्गुरू आणि भगवंताची आरती केली जाते. ज्या देवाचा जो बीजमंत्र असतो आरतीच्या ताटाने त्या प्रकारची आकृती बनवून आरती केली जाते. पण ती जर आरती या पद्धतीने केली तर जास्त लाभ होतो.
जसे तुम्ही श्रीरामांची आरती करीत असाल तर त्यांचा बीजमंत्र राम, या बीजमंत्रांचा म्हणून राम हा शब्द आरतीत बनविणे जास्त लाभ ठरेल. देवीची आरती करीत असाल तर सरस्वती देवीचा एम अथवा लक्ष्मीचा श्रीम बनवा. गणपतीचा बीजमंत्र गम आहे म्हणून ताटाने त्याच प्रकारची आकृती बनवा. आता कोणत्या देवाचा कोणता बीजमंत्र आहे हे ठाऊक नसेल तर सर्व बीजमंत्रांचा एक मुख्य बीजमंत्र आहे ओंकार. आरती ओळता ओळता तुम्ही ओंकार बनवा. सर्व देवी देवतांच्या आज जो परब्रह्म परमात्मा आहे त्याचा स्वाभाविक ध्वनी ओम आहे, तर ओम बनवा. अथवा देवांच्या चरणापासून, म्हणजे आपण मूळ पूजा करताना त्या देवाच्या चरणापासून गुडघ्यापर्यंत असे चार वेळा, मग नाभीसमोर दोन वेळा, मग मुखरारविंदासमोर म्हणजेच देवाच्या चेहऱ्यासमोर दोनदा, एकदा, मग एक सर्व सात मिळून सात वेळा. पहिला आहे पहा, जेव्हा आरती करतो तेव्हा प्रत्येक देवाचा बीजमंत्र वेगवेगळा आहे, पण तो बीजमंत्र जर आपल्या लक्षात नसेल तर सर्वांसाठी ओम हा बीजमंत्र आहे. तर ती आरती करताना प्रथम आपण देवतांच्या चरणापासून तर गुडघ्यापर्यंत ही चार वेळा फिरवावी. त्यानंतर ती नाभीसमोर आपण ज्या देवतेची पूजा करतो त्या देवतेच्या मूर्तीच्या नाभीसमोर दोन वेळा फिरवावी. त्यानंतर देवतेच्या मुखासमोर एक वेळा फिरवावी. अशी आरती ओवाळावी. याच्याने देवांचे गुण व स्वभाव आरती ओवाळणाऱ्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये थोडे थोडे येऊ लागतात. म्हणजे जी आरती केली जाते त्या आरतीद्वारे आरती करणारा आणि आरतीला हजर असणाऱ्या सर्व साधकांनाही त्याचा लाभ होतो. आपण आरती करताना आरतीचे औक्षणाचे ताट तर असतेच तबक, पण त्याबरोबर मंदिरामध्ये घंटानाद केला जातो. प्रत्येकाने आपापल्या हाताने टाळ्या वाजवल्या जातात. त्याद्वारे आपल्या हातातील एक प्रकारे सर्व सूक्ष्मातिसूक्ष्म क्रिया उत्तमरित्या होऊ राहतात. म्हणजे ते ॲक्युप्रेशर थेरपीप्रमाणे प्रत्येक बिंदू कार्यरत होतात आणि देवताचा जो ओरा असतो त्या ओऱ्याशी आपले एकरूपता होते. पहा, जेव्हा देवाकडे आपण पाहतो एकटक, आरती घेतल्यानंतर आपल्याला एक समाधान प्राप्त होते की या पद्धतीने ही जी आरतीची पद्धत आहे ही भारताच्या या पूजा पद्धतीने किती मोठा लाभ होतो. हा लाभ त्यांनाही आश्चर्यकारक परिणाम मिळाले आहेत. आता वैज्ञानिक बोलतात की आरती केल्याने जर व्य जर विशेष व्यक्ती असेल तर तिची विशेष अशी ओरा आणि सामान्य व्यक्तीची ओरा एकाकार होऊ लागतो. वैज्ञानिकांच्या दृष्टीने केवळ आभा म्हणजेच आपले ओरा, आभा मंडळ आहे तरीही धन्यवाद, परंतु आभेसोबतच विचारही समान होतात. त्याचबरोबर आपल्या आणि समोरच्याच्या शरीरातून निघणाऱ्या तरंगांचा विपरीत स्वभाव नष्ट होऊन आपल्या जीवनात प्रकाशाचा भाव उत्पन्न होतो. जसे तूप, पेट्रोल, फुले इत्यादींचा आपला वेगळा गंध असतो. प्रत्येक मनुष्याची आपली स्वतःची एक आभा असते. यासाठी हेच उदाहरण दिले की पहा, फुलाचा सुगंधिक वास असतो, पेट्रोलचा वेगळा वास असतो, त्याने नाकाला चरचर होते. या प्रत्येक वस्तूची वेगवेगळी अशी एक स्वतःची गुणवत्ता असते, त्यामुळे ती वस्तू ओळखली जाते. आपण पेट्रोल वासावरूनच न पाहताही वासावरून सांगू शकतो हे पेट्रोल आहे, तेल आहे. एवढंच नव्हे तर गॅस, घरामध्ये गॅसचा वास असेल तोही आपण केवळ वास घेऊन सांगू शकतो. म्हणजेच प्रत्येक, त्यावरूनच बघा की प्रत्येक व्यक्तीची, मनुष्याची आपली स्वतंत्र एक अशी आभा असते. आता तर किर्लियन फोटोग्राफीद्वारे या आभेचा फोटोसुद्धा घेता येऊ लागतो लागला आहे. जेव्हा देवता किंवा सद्गुरूंपुढे आरती केली जाते तेव्हा देवता आणि सद्गुरूंपुढे त्यांच्या आभाचा म्हणजे आभेचा, ओराचा एक स्वतंत्र असा एकाकार करण्याच्या प्रक्रियेत दिवा उत्प्रेरकाचे काम करतो. म्हणजेच ज्यावेळेस आपण आपल्या सद्गुरूंची आरती करतो भगवंताची आरती करतो, देवतांची आरती करतो, त्यांच्या पुढे आपण जेव्हा आरतीचे तबक फिरवतो तेव्हा त्या आरतीद्वारे, आरतीमध्ये जो आपण दीपक प्रज्वलित करतो त्यांच्या आभा मंडळाशी तो एकाकार होतो आणि आरती करणाऱ्यालाही त्याचा लाभ होतो. आयुष्य व आरोग्य प्राप्ती. आपण शत्रुवृद्धीच्या शमनासाठी आरती केल्याने इतके लाभ होतात आणि आरतीचे दर्शन केल्यानेही लाभ होतात. तुम्ही गुरुद्वारी केलेल्या आरतीच्या दर्शनाने तुमच्या शत्रूंची डाळ शिजणार नाही. दीपज्योती आयुष्य आरोग्यप्रदायक व शत्रूंच्या वृद्धीचे शमन करणारी आहे. आपण जी आरतीमध्ये ज्योत लावतो त्या ज्योतीद्वारे आपल्याला भरपूर प्रकारचे फायदे होतात. जसे ती ज्योत शत्रूंचे दमन करते, म्हणजे शत्रुत्व भाव नष्ट करते. शेजारी किंवा प्रतिस्पर्धी एकमेकांचे इतके शत्रू नसतात जितके मनुष्य जीवनात काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे शत्रू आहेत. तर आरतीचे दर्शन केल्याने शत्रूंच्या वृद्धींचे शमन होते, म्हणजे आपल्यामध्ये वसलेल्या ह्या आठ दुर्गुणांचे शमन होते. शास्त्रानुसार जो धूप व आरतीचे दर्शन करतो आणि दोन्ही हातांनी आरती घेतो तो आपल्या अनेक पिढ्यांचा उद्धार करतो आणि भगवान विष्णूंच्या परमप्रदा पदास प्राप्त होतो. अशा तऱ्हेने आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आरतीचे खूप महत्त्व आहे. मग ते शिवालय असो, देवालय असो, मंदिर असो किंवा आपले घर असो, प्रत्येक ठिकाणी आरती केलीच जाते. त्याद्वारे मंदिरातलं वातावरण इतकं सुंदर असतं. तसंच आपल्या घरामध्ये जेव्हा कापूर पेटवून, कापूर प्रज्वलित करून आरती केली जाते, त्यामुळे आपल्या घरातील वास्तू ही सात्विक स्पंदने निर्माण होतात की म्हणा भगवत भगवत कृपा प्राप्त होते. म्हणून आरतीचे आपल्या ह्या भारतीय संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. जय जय रघुवीर, जय सद्गुरू. रेकी आणि अध्यात्मामध्ये ह्या माहितीचा अत्यंत उपयोग होतो, म्हणून ही माहिती घेऊन आली आहे. कोणतीही गोष्ट जीवनात करताना ती जर व्यवस्थित आणि माहिती करून केली तर थोडी केली तरी भरपूर लाभ होतो, हे आपल्याला आपल्या गुरुजनांनी सांगितलेले आहे. त्याचाच हा एक आठवण म्हणून हा एक भाग. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात, तोपर्यंत जय सद्गुरू.